दवण्याची रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काटे आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण जस सुखाला वाण. हिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, याची मैना गावावर. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधा बांध झाली भाकर तुकड्याची, आणि घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गावून दरीलाच येता कळी कोमेजली तिच्या मनाची, आणि शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यांनी मडवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोऱ्याची, आणि साज कोल्हापुरी वज्रटीका गळ्यात माळ पुतळ्याची. ए कानात गोखर पायात मासुळ्या, ए कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तिळा आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मना, मैना खचली मनात, ती रुसली डोळ्यात, नाही हसली गाला. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या गायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या गायली, याची मैना गावा होती या गायली, याची मैना गावावर राहिली, याच्या जीवाची होती या गायली. आता इतर साहित्यिकांनी, इतर लेखकांनी जी मुंबई लिहिली ती मुंबई कशी होती बघा. चार चाकी गाडीतनं जाणारी, अंगावरती उंची अत्तर उंची वस्त्र वापरणारी, आणि संध्याकाळ झाल्यानंतर पाळीव कुत्र्याला घेऊन फुटपाथवरनं चालायला जाणारी, मलबार हिलवरती राहणारी, या सगळ्या लोकांची मुंबई साहित्यिकांनी मांडली. पण माझ्या पनवेलची मुंबई मात्र कोणी मांडली नाही. आणि ही मुंबई मांडायचं काम केलं माझ्या अण्णाभाऊ. तिथल्या शोषितांची, पीडितांची, खचलेल्यांची मुंबई माझ्या अण्णाभाऊन मांडली. माझा अण्णाभाऊ म्हणतोय, अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, आणि त्यात भरती झाली माझी एकाची, मड्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, जॉर्जरच्या नायलॉनच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदाशी तर भलती चोरांची, आई खाऊंची, शिरजोरांची, हरामखोर भांडवलदारांची. आणि पोटासाठी वाट धरली होती मी मुंबईची, परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. आणि पाण्यानं भरलं किस माझ वान मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्यास एक भाषिक राज्याची, चकाकली संगीन अन्यायाची फौज उठली, कामगारांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी तेज, वैर करण्या नामशेष. गोळी लंडनची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. धन्यवाद. आता ही मैना राहिली बरं का. <laughs> समोर
घ्यायचंय का?